तुमचा पण जनता दरबार सुरू झालेला आहे, त्यामागचं कारण काय आणि आज जनता दरबारात तुम्ही किती प्रकरण आतापर्यंत सोडवण्याचा प्रयत्न केला?
असं आहे की आम्ही जेव्हा आम्ही नगरसेवक म्हणून कार्यरत होतो तेव्हापासून आम्ही आठवड्यातले 4 दिवस किमान तरी लोकांना भेटण्यासाठी कार्यालयात उपलब्ध होतो. गटनेता म्हणून काम करत असताना गटनेता कार्यालय प्रत्येक गटनेत्याचे उघडे होते आणि लोकांना भेटत होतो, सर्व नगरसेवक येत होते. पण एकाच्या पोटदुखीमुळे, एका आमदाराच्या पोटदुखीमुळे की बाबा लोकांची कामं होत आहेत आणि लोकांची कामं नाही व्हायला पाहिजे, माझ्याकडे यायलाच सर्वांनी पाहिजे, म्हणून त्यांनी वारंवार विरोध करून, तक्रार करून आमदार निवडून दिलेला आहेत लोकांची सेवेसाठी, पण त्याचा गैरवापर करून सभागृहात हे कार्यालयाच्या बाबतीत प्रश्न उपस्थित केले आणि नाईलाजाने महापालिकेला तो कार्यालय लोकांच्या सेवेसाठी होतं ते बंद करायला लागलं. म्हणून आयुक्तांना आम्ही विनंती केली तर प्रत्येक बुधवारी आम्ही लोक भेटायला येतात, लोकांचे महापालिकेचे प्रश्न असतात, प्रश्नांसाठी ते येतात. तर त्या बाबतीत आम्ही एक बुधवारचा दिवस ठरवलाय. महापालिकाने आम्हाला तात्पुरत्या स्वरूपात एक बसण्याची एक जागा उपलब्ध करून दिलेली आहे. हे जागा आठवड्यात कोणी पण येऊन इथे बसून लोकांना भेटू शकतात. तर आज आम्ही लोकांना जे जे आम्हाला भेटत होते त्यांना आम्ही निरोप दिलं होतं की जे जे प्रश्न आहेत आपले आम्ही आज इथे उपस्थित असणार आहे. आणि आता बघितलं का बरेचसे, आता आज कौसा मुंब्राचा दिवस होता, शहरी भागासाठी आम्ही शुक्रवारी बोलवले सर्वांना. तर बघितलं का बरेचसे 10-10 वर्ष, 5-5 वर्ष विस्थापितांचे प्रश्न प्रलंबित आहे, पाण्याचे प्रश्न आहेत, टॅक्सचे प्रश्न आहेत आणि कचऱ्यांचे प्रश्न आहेत. आज बैठक लावली आहे, नाले सफाई बरोबर होत नाहीये, कचरा इथे तिथे पडलेला आहे, तर या बाबतीत आलेत. घोलाईनगरमधून काही लोक आली आहेत बर्डे साहेबांच्या मार्फत. आणि मुख्य म्हणजे आम्ही आज सर्वात मोठा प्रश्न म्हणजे आयुक्तांकडे भेट घेऊन आम्ही जो 25,000 पेक्षा जास्त घरं कळवा ईस्टमध्ये ज्यांना टॅक्स नाही आहे ते टॅक्स लावण्याचं काम ती एजन्सी नेमली आणि मी टॅक्स लावण्याचं काम सुरू करतो. म्हणजे जे गोरगरिबांना कळवा ईस्टमध्ये दाबण्याचं आणि राजकीय फायद्यासाठी त्यांना भीती निर्माण करून मतं घेण्याचं जे मक्तेदारी चालू होती ते संपवण्याचे काम आम्ही आज सुरुवात केलेली आहे.
भाई, एकीकडे भाजपातर्फे गणेश नाईक साहेब जनता दरबार घेत आहेत, शिवसेना शिंदे गटातर्फे अशोक वैद्य आणि मनोज शिंदे घेत आहेत. आता तुम्ही पण
हे माझा जनता दरबार माझ्या जनसंवादाने आपण बघितलं असेल मार्च 2022ला 3 मार्च 2022 नंतर सभागृह महासभा संपली, पण नजीब मुल्ला 2022 पासून आत्तापर्यंत डेली लोकांच्या सेवेसाठी होता. आपण बघितलं प्रत्येक पक्ष आपल्या लोकांच्या कार्यकर्त्यांच्या कामासाठी घेतो, आम्ही आज या बाबतीत घेतलेलं आहे.
किती फायदा?
होईल ह्या जनसंवादाचा नागरिकांना?
लोकांची कामं होत आहेत, ते लोकांना बघा, काम करणं हे प्रयत्न करणं आमचं काम आहे आणि इमानदारीने आम्ही प्रयत्न करतो. सहाय्यक आयुक्त असेल, उपायुक्त असेल, आयुक्त असेल, अक्षरशः एक वॉर्ड ऑफिसर क्लर्कला पण फोन लावायचा असेल ज्यांच्या कामासाठी आम्ही फोन लावतो, त्यांची कामं होतात. आणि आजपर्यंत आपण बघितलं, जेव्हा आम्ही सभागृह चालू असताना आणि त्याच्यानंतर पण जेव्हा आम्ही महापालिकेत बसलो होतो तो लोकांची कामं होत होती. आणि मला पूर्ण विश्वास आहे की प्रामाणिकपणे आपण इमानदारीने लोकांचं काम करण्याचा प्रयत्न केला तर महापालिकेतले अधिकारी वर्ग, बाकीचे लोक कामं करतात. मान सन्मान देऊन लोकांना प्रेमाने आपण बोलल्यावर लोक कामं करतात आणि लोकांचे प्रश्न सुटतील. काही पॉलिसी मॅटर आहे आणि बरेचसे आता पुढच्या बुधवारी तुम्हाला कळेल काय आयुक्तांकडे आमची बैठक आहे, काय निर्णय मोठे होणार आहेत, जेणेकरून बरेचसे ठाणे महापालिकेतले बरेचसे इमारतींना फायदा होईल त्याचा.
ह्या माध्यमातून तुम्ही आता जो जनसंवाद हे करता, त्या जनसंवादाच्या माध्यमातून तुम्ही आता प्रत्येक बुधवारी असं हे निवडणुकी जाहीर झाल्यानंतर
अहो, निवडणूक जाहीर कधी झाली आहे? आत्ता झाली आहे ना. 2022 सभागृह संपल्यानंतर लोक आपल्या आपल्या घरी होते, लोक सुट्टी मनवत होते. नजीब मुल्ला तर कोविडला पण पूर्ण वेळ ऑफिसला होता ना. 2 वर्ष कोविड चालला तर एक दिवस असा नव्हता की महापालिकेत लोकांना भेटीसाठी, अधिकाऱ्यांना मदतीसाठी नव्हते. मी आणि मस्के साहेब पूर्ण वेळ होतो ना आम्ही महापालिकेत, दोनच नगरसेवक पूर्ण वेळ होतो ना. म्हणजे प्रत्येक कार्यात हॉस्पिटलला जाणं, नियोजन करणं, तर निवडणूक केंद्रबिंदू करून नव्हतं, लोकसेवे आवड जी आम्हाला लोकांची कामं करण्याची. म्हणून 22ला महापालिका संपली, पूर्ण 22 वर्ष पण होतो, 23 वर्ष पण होतो, 24 पण होतो आणि 25ला सुरुवातीला बंद झाला कार्यालय. तर लोक होतोच ना, आठवड्यात 3-4 दिवस येऊन बसायचंच ना महापालिकेत. तर कुठे निवडणूक समोर ठेवून आम्ही कामं करतो? निवडणूक समोर आम्ही कामं करत नाही.
तुम्ही मागाशी बोललात की एका आमदाराच्या पोटदुखीमुळे लोकांची जनतेची नाही नाही, जनतेची का
तुम्हाला पण माहिती आहे, सर्वांना माहिती आहे, कार्यालय गटनेता कार्यालय कशाला उघडा आहे, गटनेता कार्यालय कशाला उघडा आहे, पत्र दिलेत, विधानसभेत प्रश्न उपस्थित केले, आयुक्तांना येऊन भेटले. पोटदुखी होती लोकांमध्ये, काय राजकारण होत होता? माझ्या कार्यालयात भाजपचे नगरसेवक येऊन बसायचे, माझ्या कार्यालयात शिवसेनेचे नगरसेवक येऊन बसायचे, माझ्या कार्यालयात, तो माझा कार्यालय नव्हताच, तो राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात होता, पण काँग्रेसची यायचे. महिला नगरसेविकांना आराम करायचा होता, जेवायचं होतं, ते जेवायला बसायचे. एक लोकांना एक आधार होता की कोणाला भेटायचं. आणि माझ्यानंतर भाजप, शिवसेना, काँग्रेस त्यांच्या स्वतःची पक्षाची लोक यायची, पण फक्त तिथे भेटून लोकांची कामं होत आहेत, त्यांना प्रसिद्धी मिळते, स्वतःला काम करायचं नाहीये म्हणून पोटदुखीमुळे झाला. म्हणून माझा आरोप बरोबर आहे, पोटदुखीमुळेच झालेला आहे.
तर जनसंवादमधून कुठेतरी लोकांचे प्रश्न सुटतात, काय मेसेज असेल, काय आव्हान असेल लोकांना?
माझं एवढंच म्हणणं आहे की आपले जे प्रश्न असतील आम्ही बुधवारी दुपारी 2 ते 6 इथे बसणार आहोत.
आणि नजीब मुल्ला हे कामातून
तर आमच्या परीने आम्हाला 4 टर्म आमचे झालेले आहेत, वेगवेगळे पदावर आले आहेत, अधिकाऱ्यांमधून कसं काम करायचं देवाने आम्हाला थोडंसं ते ज्ञान दिलेलं आहे, अनुभव आहे, म्हणून प्रश्न आम्ही सोडवतोय. आणि म्हणून शिवसेना वैती साहेब आहेत, सिनियर आहेत माझ्या बरोबरचे, माझ्या आधीचे आहेत, त्यांच्या सहकार्याला मनोज शिंदे येत आहेत, कधी मस्के साहेब खासदार म्हणून ते आयुक्तांकडे बैठक घेत आहेत. तर लोकांची कामं हे कंटिन्युअस प्रोसेस आहे, होत राहतात. तर आमच्या तुमच्या मार्फत एवढंच सांगायचं की जे प्रश्न असतील आपले शहरी भागातले, ठाणे महापालिकेच्या हद्दीतले, आपण कधी पण स्वर्गवासी आनंद दिघे साहेबांच्या नावाचा जो हॉल आहे तिथे पहिल्या मजल्यावर आपण 2 ते 6 मध्ये कधी पण येऊ शकतात. आपले प्रश्न ऐकण्यासाठी आणि तत्पर सोडवण्यासाठी आम्ही तुमच्यासाठी उपस्थित आहोत.
पोटदुखी होणाऱ्या आमदारांना काय सल्ला द्याल आणि त्यांना कामातून उतरवणार?
माझं एवढंच म्हणणं आहे की देवाने आपल्याला नशीब दिलेले आहेत, 1 लाखाच्या मताने तुम्हाला निवडून दिलेले आहेत. तर जसं आमचं जनसंवाद असतं, प्रामाणिकपणे लोक माझे मतदार आहेत का नाही आहेत, कुठल्या प्रभागातले, कुठल्या धर्माचे न बघता मतदारसंघाच्या पलीकडे जाऊन आपण लोकांची कामं करायला पाहिजे. आपल्याला देवाने दिलेला ते नशीब आहे, तुम्हाला त्या पदावर बसवले, तुम्ही पण करावं, तुम्ही पण 4 लोकांची कामं करावी, आमचा हातभार लागेल. शिवसेनेने करावी, भाजपने करावं, प्रत्येकाने करावं. हे या कामासाठीच आम्ही निवडून येतो. मोठ्या हृदयाने काम करावं, फक्त ट्विटरवर लोकांना ब्लॅकमेल करण्यापेक्षा लोकांची कामं करावी.
सर, तुम्ही म्हणालात की लोकांची कामं करावी, तुम्ही पण ज्या लोकांना संवाद साधावा, पण त्यांनी त्यांच्या शहर अध्यक्षांनी आयुक्तांकडे त्यासाठी परवानगी मागितली, पण त्यांना ते अजून दिलेली नाही.
मग मी काय म्हणालो, आपल्याला कायदेशीररित्या परवानगीचा विषय नाहीये. हे दालन सचिव विभागाने प्रत्येक नगरसेवकाला इथे बसून आपले लोकांची काय अडीअडचणी असेल बसून बसण्याची एक जागा उपलब्ध करून दिलेली. ती जागा आम्ही बुधवारच्या वेळी ठरवली आहे, आपसात आम्ही ठरवलंय, त्यांनी पण एक डेट ठरवावी, आम्ही बुधवार आणि शुक्रवार ठरवलंय, 2 दिवस ठरवलंय. कधी कोणी सांगितलं का नाही आम्हाला थोडासा बसायचं आहे दुसऱ्या दिवशी, गुरुवारी आम्ही बसणार आहे, तुम्ही नका येऊ, आम्ही सहकार्य करू त्यांना. आम्हाला इथं राजकीय आखाडा नाही करायचा आहे, राजकीय आखाड्यासाठी निवडणुका येणार आहे तेव्हा आम्ही त्यांना बघून घेऊ, पण इथे लोकांची कामं आम्हाला करायची, आम्ही सहकार्य करू त्यांना. आम्ही आवाहन केलं बुधवारी आमचा आम्ही बसणार आहोत. शिवसेनेने एक दिवस ठरवलेला आहे, त्यांनी पण एक दिवस ठरवावं, आम्हाला काही अडचण नाहीये. त्यांनी यावं, बसावं, लोकांची कामं करावी, वेळ द्यावा, आम्हाला काही प्रॉब्लेम नाहीये.
Thank you.
ठीक आहे, thank you.